नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उदगाव बनावट नोटा प्रकरणी तिघांना चार दिवसांची पोलीस कोठडी. जयसिंगपूर पोलिसांनी उदगाव येथे बनावट चलन तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून अडुसष्ट हजार चारशे किमतीचा बनावट नोटा आणि साहित्य जप्त केलं. या प्रकरणी साहिल रफिक मुल्लानी, ओंकार तोवार आणि रमेश पाटील या तिघांना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींकडून H P printer, scale cutter आणि शंभरच्या सहाशे चौऱ्याऐंशी बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. प्राथमिक तपासात आरोपींनी बनावट नोटा तयार करून बाजारात खपवण्याचा कट रचल्याचे समोर आले आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक माने करत आहेत.
काल अ, सायंकाळी अ, जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आम्हाला गोपनीय माहिती त्या ठिकाणी मिळाली होती की एक व्यक्ती अ, जनावरांच्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी नोटांची छपाई करून डुप्लिकेट नोटा बनवण्याचं त्या ठिकाणी तो काम करतोय. सदरची माहिती मिळताच आम्ही अ, उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांना ती अ, माहिती देऊन अ, तत्काळ का- कारवाई करण्याकरता एक पथक त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं आणि त्या पथकानं कारवाई करून अ, जवळजवळ अडुसष्ट हजार रुपयांच्या अ, शंभर रुपयांच्या नोटा जप्त केलेल्या आहेत. अ, त्या नोटा बनवण्याचं मशीन मशीन ते प्रिंटिंग मशीन जे होतं ते देखील आरोपींच्या ताब्यातून नोटा आणि कटिंग करणं व काही कागद अशा पद्धतीनं साहित्य जप्त केलेलं आहे आणि तीन आरोपी त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये अ, आम्हाला मिळून आलेले आहेत. तिन्ही आरोपींकडे त्या ठिकाणी कसून चौकशी सुरू आहे. पूर्वी त्यांनी काही आणखी अशा पद्धतीनं नोटांची छपाई केली असल्यास किंवा इतर काय आणखी त्यांचे साथीदार असतील तर त्या दृष्टीने देखील यामध्ये तपास सुरू आहे.
Hirkani News करिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.